चालत चालत चला.
मग काय आपलं.
चला.
हाय हाय देऊ आहे. दे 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 दे. ना ना, ते तंबाखू पाहिजे आमच्या शूटिंगमध्ये तंबाखूचं सगळं आलंय आता. गावाला गावाला काय नसते, फक्त फक्त तंबाखू पाहिजे दिली का काम झालं आपलं, हा?
येणार की ना. चला.
सागर दादाकडून
नानाची तंबाखू.
मानापानाने.
नाही, याला सोडा निघाला दादाला.
हा.
जात जाता म्हणलं तायडी तायडी मध्ये कपडे घेतले. बर बर बर.
चालतंय, आम्ही ठेवणार आहे आता हे पोस्टला. हा हा, सांगतोय म्हणजे कसं आहे, महत्त्वाच्या गोष्टी आहेत. इकडे बघा सागर भाऊ, गावाला काय नसते हो. तुम्ही काय 1 लाख रुपये द्यायची गरज नाही, फक्त एक एक आवाज द्यायचा माणसाला, तंबाखू वाईट चुना झालं.
गावाला सगळं असतं. हे अहो, सगळं गावाला असतं एक नंबर. बस काय विषय गोल. काय पाहिजे बस तेवढंच.
मग काय, एवढाच एवढाच माझा गुन्हा, मी नाही दिला तंबाखू चुना.
बरोबर.
चला बाय.